नमस्कार मंडळी, व्हिडिओ टाकायला थोडासा उशीरच झाला. लक्ष्मीपूजनचा हा व्हिडिओ आहे आणि फुलांची रांगोळी काढायची म्हणून मस्तपैकी झेंडूच्या फुलाच्या पाकळ्या करून घेतल्या. पिवळ्या आणि केशरी फुलाची रांगोळी काढायची ठरली होती. सुरुवातीला मागं बॅकग्राऊंडला मस्तपैकी साडी लावून घेतली, चौरंग मांडला, पाट ठेवला आणि हे मागे मोराचे गणपतीच्या वेळेस डेकोरेशनचं तयार केलं होतं ते मागं लावून घेतलं आणि मस्तपैकी पुढे फुलांची रांगोळी काढून घेतली. सगळ्यांनी मिळून काढली त्यामुळे लवकर झाले. माझ्यासोबत राणासुद्धा रांगोळी काढायला लागत होता. मस्तपैकी नंतर फुलाचा हार बनवला आणि देवीच्या फोटोला घातला आणि दारातसुद्धा सुंदर रांगोळी काढली. रांगोळी काढायला आम्हाला 2 ते 3 तास गेले. माझ्याबरोबर श्रेया, आहो आणि माझा दीर आम्ही सगळेजण मिळून रांगोळी काढत होतो, त्यामुळे रांगोळी काढून लवकर झाली. रांगोळी एवढी छान आणि सुंदर आली होती. नंतर पाऊस पण आला. पावसामध्ये रांगोळी काढायचं बंद केलं होतं, पण पुन्हा सुदैवाने पाऊस बंद झाला. मग पुन्हा आम्ही आमची राहिलेली रांगोळी पूर्ण केली आणि रांगोळी पूर्ण झाल्यावर अशी दिसत होती आणि पूर्ण अंगणभर पणत्या लावल्या होत्या. दिव्यांच्या रोषणाईमुळे अंगण तर खूपच सुंदर दिसायला लागलं होतं. आणि आमची फॅमिली मोठी आहे, सगळ्यांनी थोडं थोडं केल्यामुळे भरपूर लगेच झालं. नंतर देवापुढचे पणत्या लावून घेतल्या आणि सगळे कहाणी वाचली, आरती केली आणि देवीची स्थापना एवढी सुंदर झाली होती.
तुझ्यापेक्षा आम्ही मोठा आहे. तुझी मोठा.
मुखडा तुझ कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुणते नुपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय. धोतर पीतांबर पडले.
पाया पडतो इकडे.
ए पडा की पटापटा शौर्य, पप्पांच्या पड. सरक सरक.
थांब जरा पेटू दे.